तर मित्रांनो नमस्कार. ही म्हणली नेटवर्क मार्केटिंगच्या जोरावर मी सेवन स्टार हॉटेलला जेवाय चालले म्हणून. हे अशाच फेकाफेकीमुळं बऱ्याच लोकांचं नुकसान होतं आहे. तर आज खरी हकीकत आपल्याला कळणार आहे की हे खरंच सेवन स्टार हॉटेलला जेवतात का फाईव्ह स्टारला जेवतात, तर नेमकं काय करतात. तर हे नेटवर्क मार्केटिंगवाले लोक बऱ्याचपैकी बऱ्याच प्रमाणात फसवण्याचंच काम करतात. त्याचंच थोडंसं सत्य मांडण्याची आम्ही एक प्रयत्न केला आहे आणि ते आता बघू आता हे खरंच कुठं गेली नेमकं नेटवर्क मार्केटिंगमध्ये गेली जेवायला कोणत्या हॉटेलला गेली ते बघू आपण ना. चला. You can win, I can win, you can win, I can win. तुम्ही करू शकता, मी करू शकते. जिनके मंजिले में जान होती है उनके सपने बहुत भारी होते. आणि हे आहे काय तुमचं नेटवर्क मार्केटिंगचं सत्य? काय आहे ते? दाखव दाखव. अयो, चपाती कांदा आणि हे फाईव्ह स्टार हॉटेल. का म्हणून खोटं बोललीस? हां, ते म्हण ना जमिनीशी जुडलेली.
मी जमिनीशी जोडलेली आहे.
जमिनीवरच लोळणार आहेस तू आता काहीच वेळात. जरा दम काढ. हां, बोल बोल बोल.
तर मी फाईव्ह स्टार हॉटेलला माझी BMW यायला लागली तोपर्यंत मी म्हणलं जमिनी म्हणजे हे मातीला कधी कमी समजायचं नाही. म्हणजे मी जर मातीवर बसून जेवलं म्हणजे काय फाईव्ह स्टारपेक्षा कमी आहे का?
कोण कमी समजत आहे? नाही ना.
मग फाईव्ह स्टार मधलंच हे जेवण आहे. नाही तिथं काय पिठाचीच भेटती ना चपाती, इथं बी तीच भेटती.
हो.
तर मग म्हणलं BMW येऊस तर वाट बघूस तर आपलं खावा थोडं, कारण तिथं मला एनर्जी पाहिजे ना ह्याला सेमिनारला म्हणून.
बर. त्या त्या ललिता मॅडम कुठे? त्यांना विचार ना.
ललिता मॅडम जस्ट रीच करणार आहेत. ॲक्च्युली माझा मोबाईल घरी विसरला का? तुम्ही आणलं का माझा मोबाईल घरी?
नाही नाही, मी काय लावू?
माझा मोबाईल कुठे गेला? तुमच्या बघा ना खिशामध्ये वगैरे असला तर, कारण मी तिथे ठेवला होता.
हे होय काय तुझं आयफोन कुठे आहे?
हो हो, माझाच आहे. जस्ट ते पैसे सेमिनारला मागच्या कमी पडत होते आणि आम्ही सिनियर जेवढे त्यांनी सगळ्यांनी मिळून पैसे भरले ना.
तुमच्याकडे नसते ना, तुम्ही दोघींनी आयफोन विकले वाटते तुमचे.
हा, आम्ही आयफोन विकला आणि हे केला. आयफोनचे हप्ते भरायचे आणखी माझे तसेच आहेत, ते विकला. Hello, yes yes, very very good morning Lalitaji. हो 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 मॅडम, मी आत्ता जस्ट माझ्या BMW मध्ये बसलेली आहे. हां, ती तुमची मुंबईवरची BMW आली का?
त्या BMW आहेत ना? हां, त्या कुठं त्या फाय स्टारला ते विचार ना.
हो, अच्छा. तुम्ही कोणत्या हॉटेल आहे सध्या? सेवन, अच्छा, सेवन स्टारला आहेत.
सेवन स्टारला.
अच्छा, मी फाईव्ह स्टार मध्येच आहे सध्या.
अगं मी त्यांना आत्ता बघितलं का दिशीच्या पलीकडच्या वडापावच्या हाटलात आत्ता बघितले 5 मिनिटापूर्वी.
काही नाही, गरीब लोक असतात ना एकदम, तर ते माझ्या मागं मागं, आमच्या घरचे गरीब लोक आहेत का, ते माझ्या मागं मागं माझा गपचूप पिच्चा करतात आणि माझ्या BMW मध्ये त्यांना मी बसू द्यायना गेले म्हणून बाहेर बसून हे असे फेकतायत. हो मॅडम.
त्यांना विचार ना दिशीच्या पलीकडचे बाजार तळाव आहे का दिशीच्या पलीकडचं हॉटेल
मॅडम, तुम्ही देशीच्या पलीकडच्या बाजार तळाव गेलतात का वडापावच्या हाटलात?
वडापावच्या हाटलात?
अच्छा, okay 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 madam, okay, no problem. हां, हे थर्ड क्लास लोकांची तसली सोच असते.
होत्या?
हो, अहो ते तिथे जाऊन गरीब जे त्यांना 4-5 गरीब भेटले होते वाटाणे, ते म्हणले आम्हाला वडापाव खायची, तर मॅडम स्वतः त्यांच्या BMW आणि फॉर्च्युनरमधून उतरून स्वतःच्या पायाने त्या वडापावचं तेवढंच एक दुकान चालू होतं, तिथं गेल्या, वडापाव घेतले आणि त्या गरीब लोकांना दिले.
आणि पलीकडे जाऊन ते त्यांनी त्यांनी दणकून खाल्ली 4-5 वडापाव ती.
हो हो मॅडम, सांगितलं त्यांना. ते मग ते म्हणते गरीब लोक काय म्हणते, गरीब लोक काय म्हणते ना की दिलं आम्हाला दिले आणि ती नाही खात.
जमिनीशी जोडलेल्या असते त्या बी. इकडं आण बरं, मला बोलू दे त्यांना थोडं.
हॅलो, अच्छा, माझ्या हजबंडशी बोलताय का?
बरं थांब थांब, नका बोलायचं तुम्ही.
नाही नाही, मॅडमला वेळ नाही.
ऐक ना, त्यांना म्हणा तुम्ही 7 स्टार हॉटेल आहेत ना,
मॅडम हो आहेत ना.
चला आपण जाऊ तिकडं.
हॅलो मॅडम, आम्ही 7 स्टार हॉटेलला यायला लागलो. नाही नाही, माझ्या BMW ते येलो.
चला.
नाही, मॅडमचं ते प्रायव्हेट आहे ना, तिथं जाता येत नाही.
म्हणजे
अच्छा, ओके मॅडम, ओके, चालेल.
तुझी BMW का?
तुम्ही डायरेक्ट सेमिनार हॉलमध्ये आपण भेटूया. आज काय आहे तिथे खायला सेमिनार हॉलमध्ये?
बघा मित्रांनो, हे असले बडे बडे बाता आणि वडापाव खाता म्हणल्यासारखी गोष्ट आहे नेटवर्क मार्केटिंगमध्ये.
अच्छा, समोसे आहेत आज, समोसे सेमिनारमध्ये.
त्याच्यामुळे विचार करूनच सगळ्या गोष्टी करत चला.
Yes yes, okay okay, हो हो मॅडम, ठीक.
कुणाच्याही भूलथापांना बळी पडू नका.
Yes, I can win madam, I can win.
हे असंच बोलते सेमिनारमध्ये.
तुम्ही तुमचं मोटिवेशन ऐकून मॅडम मला एवढं मोटिवेशन आलंय की मी एक काय मॅडम 4 करोड कमवीन.
ज्याच्या तोंडावरची माशी उठत नाही ते म्हणतं मी 1 करोड आणि 2 करोड कमवितोय. त्यामुळे थोडं हिशोबाने करा. चलो, thank you.
Yes yes yes, I can win, I can win. Yes yes yes. Me just आले, मी rich seminar, just rich seminar.